मंडळी, ही आहे बालचमूंची भाजी मंडई. गेली अनेक वर्षे कोल्हापुरातील प्रायव्हेट हायस्कूल संचालित संघवी विद्यालयाकडून दरवर्षी मकर संक्रांतीचे औचित्य साधून अशा प्रकारच्या भाजी मंडईचे आयोजन करण्यात येते. मुलांना दैनंदिन व्यवहाराचे आकलन व्हावे, प्रत्यक्ष पैशांच्या देवाणघेवाणीबरोबरच ऑनलाईन व्यवहाराचे देखील विद्यार्थ्यांना आकलन व्हावे यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावेळी मुलांनी भाजी घ्या भाजी असा सूर लावला होता. काही नागरिकांनी या मुलांकडून भाज्या देखील विकत घेतल्या. यावेळी मुलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केल्या होत्या. तसेच संक्रांतीला लागणारे सर्व साहित्यही या बाजारात ठेवण्यात आले होते. यावेळी सुमारे 350 भाजीचे स्टॉल्स लावण्यात आले होते.
माझे नाव सृष्टी किशोर गवळी. शाळेचे नाव शैलाजी वनाजी संगीत विद्यालय. कारण शाळेचा बाजार महोत्सव म्हणून साजरा करतात, म्हणून आम्हाला सहभागी करतात. पैसे कसे द्यायचे, वजाबाकी करायची कसं ते कळालं. ऊस, कोथिंबीर, कढीपत्ता, चाकवत मी घातली.
कितीचा व्यापार झाला आज?
200चा.
किती झाला?
नमस्कार, माझे नाव हिरण्य ठाकूर आहे. मी आत्ता शालेय जीवनाची संघवी विद्यालय या शाळेत शिकतो. मी आत्ता तिसरीत शिकत आहे. मी या बाजारामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी त्या बाजारामध्ये मोनॅको टॉपिंग, परत तिळगुळाची वडी, आल्याची वडी आणि गुळाची पोळी असे पदार्थ विकत आहे. याच्यातनं मला हिशोब कळले, लोकांशी बोलायचं कळलं, अशा अनेक गोष्टी मला कळल्या. 300 रुपयाचा फायदा झाला.
शाळा शेलाजी वनाजी संघवी विद्यालय प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर या प्रशालेचा आज बाजार महोत्सव आयोजित केलेला आहे. दरवर्षी हा बाजार महोत्सव आम्ही संक्रांतीच्या सणाच्या अनुषंगाने वर्षभर विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल असे व्यवहार कौशल्य, बाजारातली देवाणघेवाण, पैशाचे आर्थिक व्यवहार आणि विद्यार्थी हा आजच्या डिजिटल युगामध्ये पैशांची देवाणघेवाण करताना एक सुज्ञ, त्याच्यामध्ये नागरिक सुज्ञ बनावा अशी आपण एक याच्यामध्ये एक हेतू असतो आणि हा हेतू सिद्ध करण्यासाठी आम्ही बाजार महोत्सवाचं आयोजन केलं आहे. या बाजार महोत्सवामध्ये 350 स्टॉल विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत. प्रत्येक स्टॉलवरती तुम्हाला डिजिटल स्कॅनर, गुगल पे यासारखे आधुनिक पैशाचे देवाणघेवाण करणाऱ्या सोयी आम्ही उपलब्ध केल्या आहेत, जेणेकरून पुढील भविष्यामध्ये येणाऱ्या AI युगामध्ये माझे विद्यार्थी हे असे देवाणघेवाण करून स्वतःची फसवणूक होणार नाही यासाठी दक्ष होतील, सावध होतील. या प्रशालेच्या उपक्रमामध्ये माझ्या सर्व सहकारी शिक्षक यांनी मिळून अथक प्रयत्न करून गेली 8 दिवस 350 विद्यार्थ्यांची ही तयारी करून घेतलेली आहे. सुमारे 2.5 लाखाचे आजचा दैनिक व्यवहार हा सुमारे 2.5 लाखाचा आहे आणि यामध्ये जवळपास 1 लाखाचा फायदा सर्व विद्यार्थ्यांना होणार आहे. हे फायदा झालेली रक्कम विद्यार्थी ही शाळेसाठी दान करणार आहेत, म्हणजे याच्यातून विद्यार्थ्यांच्या या दातृत्वाची कल्पना या ठिकाणी वाढीस लागेल हा हेतू आहे. सर्व पालक बंधू भगिनी, माझे सर्व शिक्षक आणि माझ्या संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल आणि न्यूज चॅनेल या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभारी आहे. धन्यवाद.
या चिमुकल्यांच्या भाजी मंडईला कोल्हापुरातील आबालवृद्धांनी हजेरी लावून चांगला प्रतिसाद दिला. यावेळी या भाजी विकणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आनंद ओसंडून वाहत होता. CT news Kolhapur.